बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य न झाल्यास रस्त्यावर उतरू, प्रसेनजित पाटील यांचा इशारा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना मानधनवाढ तसेच विविध आश्वासन महायुती सरकारनं दिली होती, परंतु जवळपास एक वर्ष होत आलं तरी सरकारला त्या आश्वासनाचा विसर पडला. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना मानधनवाढ सोबतच विविध सतरा मागण्यांसाठी गेल्या सात दिवसांपासून अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन चालू केलं आहे. तेरा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील यांनी मोझरी येथे आंदोलनाला भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला. तसेच जळगाव जामोद राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून आंदोलनाला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं. आज चौदा जून रोजी जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. वंचितचे विजय पोहणकार, प्रहार दिव्यांग सेलचे तालुका अध्यक्ष नारायण महाले, एम डी साबीर, प्रमोद सपकाळ, करीम खान यांनी आपलं मनोगत व्यक्त करून सरकारनं मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचं जाहीर केलं. किसान एकता महासंघाचे राजेंद्र ससाणे, एम I एमचे समीर आर्यन, काँग्रेसचे अब्दुल जहीर यांनी आंदोलनाला भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी Prasenjit Patil, Vishwasrao Bhalerao, Vijay Pohankar, Pramod Sapkal, Irfan Khan, M D Sabir, Shaikh Javed, advocate Karim Khan, advocate Mohsin Khan, Mahadev Bhaltadak, Manohar Wagh, Bandu Patil, Subhash Kokate, Ashish Wayzode, Datta Diware, Ejaz Deshmukh, Eknath Tathe, Attaullah Khan, Shrikrishna Jadhav, Sandeep Dhage, Raju Patil Avchar, Ajay Giri, Amit Deshmukh, Gokul Bawaskar, Dnyaneshwar Telharkar, Deepak Wankhede, Kailas Mankar, Rahul Chandankar, Prashant Avchar, Gunwant Wagh, Dnyaneshwar Khirodkar, Supda Takote, Vijay Chopde, Om Deshmukh, Syed Shakir, Raju Mullaji, Atul Wagh, Gajanan Bhaltadak, Shaikh Mosin यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय बच्चूभाऊ कडू गेल्या सात दिवसापासनं मोझरी, गुरुकुंज मोझरी इथं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. बच्चूभाऊचं आपल्याला कल्पना आहे, एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेला एक व्यक्ती आणि शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी ते न्यायानं नेहमी झटत आलेले आहेत. या सरकारने, जे सध्या विद्यमान सरकार सत्तेवर आलेलं आहे, त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, भावांतर योजना लागू करू लागू करू, लाडक्या बहिणींना अनुदान वाढवून देऊ, या अशा सर्व थापा भूल थापा देऊन देऊन सत्तेमध्ये आले आणि सत्तेमध्ये आल्यानंतर ते आपल्याला सर्वांना बेमान झाले. त्यांनी शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचा कार्यक्रम राबवलेला आहे. कर्जमाफी म्हणतात आम्ही योग्य वेळेवर देऊ. योग्य वेळ त्यांची केव्हा येणार आहे? जेव्हा पुन्हा मतदानाची वेळ येणार आहे तेव्हा त्यांची योग्य वेळ येणार आहे. नंतर ते म्हणतात भावांतर योजनेचा आम्ही अभ्यास करू. या सर्व गोष्टीवर आणि लाडक्या बहिणीचे तर एवढी थट्टा लावलेली आहे. लाडक्या बहिणीचे प जोपर्यंत मतदान होतं सर्व लाडक्या बहिणींना पैसे दिले आणि मतदान घेऊन घेतलं. आता त्यातले कारणं दाखवत दाखवत दर महिन्याला ला दोन लाख, पाच लाख, दहा लाख आपल्या लाडक्या बहिणी ते कमी करून आलेले आहेत. आणि हे असं फसवं सरकार यांना धडा शिकवण्यासाठी सर्वांनी जनतेने रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि त्याला प्रेरणा देण्यासाठी त्याला प्रेरणा देण्यासाठी बच्चूभाऊ कडूचं हे आंदोलन अतिशय महत्त्वाचं आहे. या आंदोलनाला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य पवार साहेबांनी आमच्या अधिवेशनामध्ये जाहीर केलं होतं की आमचा आमचा बच्चू कडूंच्या पाठ आंदोलनाला पाठिंबा राहणार आहे. आमचे नेते रोहितदादा पवार हे परवाला त्यांना त्या ठिकाणी भेट देऊन गेले. पक्षाच्या व मान्य साहेबांच्या भावना त्यांच्याबद्दल पोहोचवल्या. आम्ही देखील एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून बच्चूभाऊ जे आंदोलन करतायत त्याला पाठिंबा म्हणून भेटायला काल जाऊन आलो, त्यांना पाठिंबा दिला. त्यांना सांगितलं आम्ही गेल्या गेल्या उद्या तुमच्या या आंदोलनाच्या समर्थनार्थ एक दिवसाचं का असेना आम्ही लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करणार आहोत. त्यानिमित्ताने आज सर्व आम्ही बारा तासाच्या वेळेच्या याच्यावर सर्वजण आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलेलो आहोत. हे आमचं एक त्या बच्चूभाऊच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणजे बच्चूभाऊचं आंदोलन म्हणजे आमचंच आंदोलन आहे, ते काय बच्चूभाऊचं स्वतःच्या स्वार्थासाठी आंदोलन नाही आहे. तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, बेरोजगारांच्या, दिव्य दिव्यांगांच्या, महिलांच्या, घरकुल लाभार्थ्यांच्या अशा अनेक घटकांच्या साठी असणार ते आंदोलन आहे. त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण बसलेलो आहोत.
बच्चू भाऊ, तुम संघर्ष.